आमदार शेतकऱ्यांच्या बांधावर. विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात नुकसानग्रस्त भागाची केली पाहणी. यावेळी बीबी पिंपरी खंदारे, ब्राह्मण चिकणा, खळेगाव, महार चिकणा, देऊळगाव कोळ, कुंबेफळ, खापरखेडसह अतिवृष्टीग्रस्त गावांना भेटी देऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. नुकसान झालेल्या पिकांच्या व खरडून गेलेल्या जमिनीचा तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना दिले. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी आमदार मनोज कायंदे यांना कशा प्रकारे ढगफुटी सदृश पाऊस पडला याबाबत माहिती दिली. खळेगाव, देऊळगाव कोळ येथील समृद्धी महामार्गावरील पाणी शेतकऱ्यांच्या शेतात गेल्यानं खूप नुकसान झाले. त्यासंबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ पाण्याची व्यवस्था करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी नितीन कायंदे, सदाशिव मुंडे, उपविभागीय संजय खडसे, तहसीलदार भूषण पाटील, तहसीलदार अजित दिवटे, बीबी पोलीस स्टेशनचे संदीप पाटील, सर्व गावचे तलाठी, कृषी सहाय्यक, सरपंच, ग्रामसेवक उपस्थित होते.
चार घंटे बारा घंटे पाणी होता इकडं, लय नुकसान झाली भरपूर. पुन्हा म, खदान्या पडल्यात, तिथं याचं भेवाटू लागलं काल. आम, आले तर मी तर म, असं खाली येत आहे ना, भेवाटू लागलं प- पुराचं हे व्हायचं, सारी नुकसान झाली. भरपाई क- करून द्या बापा एवढी, लय नुकसान झाली भरपूर. आमच्या गावात मी कुंभीफळच्या शिवारात लगे म, सारं तो दोक्ष इथलं पाणी वाहिलं. काय करा आता शेतकऱ्यानं, लय नुकसान झाली बापा. मी तर इथं येऊन म्या- असं हिंमत होईना खाली यायची लगे. लयच भरपूर पाणी झाला लगेच बारा घंटे ढगफुटी झाली. काय करा, हिंमत लागेना, घाबराट सुटलं.
विठोबा नामदेव कायंदे, गाव देऊळगाव कोळ, शिवार कुंभीफळ. चार तास पाणी चालला. ही पळाटी बंदी जमीन दूर झाली. इथं आलो मी काल अकरा वाजता, तर इथं यायचं मला वाहून जायचं घेऊन लागलं, पाणीच पाणी. हे बंद आहे, खंगळून गेलं आहे, याची शासनानं भरपाई करावं हाची नम्रची विनंती.
काल सिंदखेडाच्या मतदारसंघामध्ये अं, मतदारसंघामध्ये म्हणजे लोणार तालुका, सिंदखेडराजा तालुका आणि मेहकर तालुका या ठिकाणी अतिवृष्टी झाली. काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाला. शेतकऱ्यांचं खूप प्रमाणात मोठं नुकसान झालंय. काय सांगाल?
खरं तर गेल्या शंभर वर्षात एवढा पाऊस झाला नसेल एवढा पावसाची काल त्या ठिकाणी नोंदही झाली आणि तशी परिस्थिती संपूर्ण परिसरामध्ये लोणार तालुका असेल, सिंदखेडराजा तालुक्यातील काही भाग असेल, म्हणजे मलकापूर पांगरा मंडळ आणि अंजनी मंडळ या दोन प्रमुख मंडळामध्ये खूप मोठं नुकसान या परिसरामध्ये झालेलं आहे. त्याची पाहणी आज सकाळपासून आम्ही सर्वजण करतोय. एस डी ओ साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, कृषी अधिकारी असतील, बी डी ओ असतील, हे सर्व मंडळी आणि गावकरी मंडळी, शेतकरी मंडळी. आता जुन्या लोकांचं असं सांगणं झालं की शंभर वर्षात एवढा पाऊस त्यांना कळतं तोपासून पाऊस झाला नाही. एवढा पाऊस काल एका दिवसामध्ये एक सकाळी साडेआठपासून तो पाऊस सुरू होता तर रात्री नऊपर्यंत आठ सात आठ वाजेपर्यंत तो पाऊस त्या ठिकाणी सातत्यानं सुरू होता आणि एवढा जोरात होता की ढग फुटी म्हटल्यापेक्षा ढगफुटीपेक्षाही रुद्ररूप त्या पावसाचं त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून आज आम्ही सर्वांच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी पाहणी करतोय. समृद्धीच्या खालचे जे सबवे असतात त्यामध्येही अनेक ठिकाणी पाणी साचलेलं, गाळ साचलेलं त्या ठिकाणी आढळला. लोकांचं जनजीवन त्या ठिकाणी विस्कळीत झालं. घरामध्ये अनेक गावामध्ये त्या ठिकाणी पाणी घुसलं, घरांचं लोकांचं अस्तव्यस्त त्या ठिकाणी आयुष्य त्या ठिकाणी झालं. तर त्यामुळं आपण तात्काळ पंचनामे करून सरसगट कशी लोकांना या शेतकरी वर्गाला मदत कशी देता येईल असा प्रयत्न आपण करणार आहोत आणि सरसगट या ठिकाणी सर्वे करून नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे तशा पद्धतीच्या आपण सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत.
रेडी, बोला.
सिंदखेडराजा मतदारसंघातील मलकापूर पांगरा या मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आणि जमिनीचं खूपच नुकसान झालं. तर आज या भागात आपल्या मतदारसंघाचे आमदार माननीय मन मनोज भाऊ यांनी येऊन पाहणी केली. परंतु शासनालाही अशी आम्ही विनंती करतो की प्रतिनिधीनं हे काम सुचवलेलं आहे, परंतु शासनाने त्याच्याकडे तात्काळ लक्ष देऊन ते त्या मागणीचा पाठपुरावा करावा आणि जनतेला जे अडचणीत सापडलेले आहेत त्यांना आर्थिक मदत केली पाहिजे. याच्यासाठी आम्ही सर्व शेतकऱ्यांनी या माध्यमातून विनंती करतो की आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. धन्यवाद.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, सिंदखेड राजा.